ए अरे अरे अरे, कसा थरार रे आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा. जे बोलतो तेच करून दाखवतो मित्रांनो. एका महिन्यात, 2च महिने झाला आईसाहेब मसाला चालू केला, मार्केट हलवून टाकले अख्खा महाराष्ट्र. जिथं तिथं आता सोमनाथ वाघमारे सोडा, ए मसालेवाले म्हणूनच बोलतात. <laughs> जरा तेवढं भारी वाटतं. बाकी याचं श्रेय तुम्हाला बरं का, तुमचा सपोर्ट आणि आशीर्वाद आहे. आजचा माल कुठं चाललाय दाखवतो. ए, नाद करायचं नाही. हा, इकडं हा ताईंना सांगितलं 20-20 किलो, 30-30 किलो मागायचं ना, 5-5 किलो घ्यायचं. म्हणजे कसं फ्रेश माल रोजच्या रोज नवीन बना, क्वालिटी क्वांटिटी काय चेंज झाली तर समजतं या. हा नुसतं नाव गाजवलंय आता आईसाहेब मसाल्याने. हे चाललं आहे नाशिकला, जयश्री ताईंकडे चाललेला आहे. बघितलं का? पहिला 25 किलो घेऊन हा आता 5 किलो. जर आठवड्याला 5 किलो देतो, 20-30 किलो मागवायचं नाही म्हणलं, थोडंच मागवायचं, फ्रेश माल. हा इकडं चाललाय बघा, इकडं सोनाली सोमनाथ कांबळे. हा एक सिंहगडला चाला. पहिला ह्या ताईने 10 किलोची ऑर्डर टाकली होती. 3 दिवसापूर्वी 5 किलो दिला, आता 5 किलो देतोय. माल शिल्लक नव्हता. मग अशी मेसेज आलता, दादा टाकला 5 किलो राहिला. अहो टाकतो, हे बघा लाईव्ह आहे. हा सिंहगडमध्ये, हे सिंहगडमध्ये बघा, कोणाला पाहिजे असलं तर आपली ओनरशिप आहे. हा नाशिकमध्ये पण आहे. आणि हा चाललेला आहे, ही नवीन ओनरशिप आहे आपली. 32 तालुक्यांमध्ये ओनरशिप दिलेली आहे. 32 घरोघरी आपला मसाला विकायला आहे. हा, तुमच्या सेवेसाठी एवढं केलं. हे चाललंय सुरेखा सदाशिव जतकर. हा, हे चाललंय पालघर सोपारा रोड, नाला सोपारा वेस्ट, चक्रधर नगर. 9869195795 नंबरला कॉल करायचं. ह्यांना मुंबईमध्ये सुद्धा 3-4 ओनरशिप दिल्यात. ओनरशिप पाहिजे असले घरगुती बिझनेससाठी 9021400050 मला कॉल करायचा आणि घ्यायचा. घरपोच माल, बाकी जबाबदारी आमची. कमवा.